आप सभी को रमजान मुबारक. शुभेच्छुक कुलपती डॉक्टर PA Inamdar university, अध्यक्ष महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटी पुणे, अध्यक्ष मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पुणे, संस्थापक अहुरा बिल्डर्स. रमजान मुबारक. रमजानच्या पवित्र महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक मुस्लिम cooperative bank limited Pune, chairman recovery committee. Ramzan मुबारक. शुभेच्छुक सुप्रसिद्ध कव्वाल हाजी सुलतान नाजा पुणे, यूट्यूब चॅनल सुलतान नाजा ऑफिशियल, मोबाईल नंबर 7709552786.
लष्करात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून फसवणूक करून नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या ठक सेनाला कोंढवा पोलिसांनी ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपीचे नाव गणेश बाबुला परदेश, राहणार कृष्ण केवला सोसायटी, NIBM road, Kondhwa अशी आहेत. गणेश परदेशी याने लष्करात नोकरीच्या आमिषाने 8,32,000 रुपयाची आर्थिक फसवणूक केली होती. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर परदेशी पसार झाला होता. पोलीस त्याच्या मार्गावर होते. मात्र त्याने राहण्याचे ठिकाण बदलल्याने आणि ओळख लपवण्यासाठी चेहरा कपड्याने झाकत असल्याने तो पोलिसांना सापडत नव्हता. परदेशी नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, विकास मरगळे आणि शशांक खाडे यांना मिळाली. कोंढवा भागातील एका दुकानात चेहरा झाकून खरेदीसाठी आलेल्या परदेशीला पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, दिनेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक वैभव सोनवणे, अमोल हिरवे, राहुल वंजारी, अभिजित रत्नपारखी, शशांक खाडे यांच्या पथकाने केली. पुणे येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी फिरोज मुल्ला सर. प्रेस मीडिया लाईव्ह चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करा.